भावना नाही, धनगर समाजाचं हे सत्य आणि वास्तव आहे की सरकारमधले सरकारी जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना या समाजाचं काही पडलेलं नाही. फक्त आमची मतं घ्यायची आणि आमची मतं घेऊन या भोळ्या बाबड्या दऱ्याखोऱ्यात राहणाऱ्या धनगर समाजाला फसवण्याचं, चुना लावण्याचं काम हे दळबदरी खोके सरकार करतंय. त्यामुळे मला सांगायचंय की जेवढं तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाहीये. आम्ही धनगर समाजाचा वापर सरकारला वाटत असेल फक्त मतांसाठी करू तर याद राखा, हा धनगर समाज काठी बाळगतो, घोंगडा बाळगतो. याच धनगर समाजाने तुम्हाला तुम्ही जर न्याय द्यायचं काम नाही केलं तर घोंगडीत बांधून काठीने फटके देण्याची ताकद या समाजामध्ये आहे, हे मला आवर्जून सांगायचंय. आज 15 दिवस झालं पंढरपूरला बांधव उपोषण करतायत. एक जण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन दोन आहेत, एकाला जायला वेळ नाही हो. यांना लकवा मारलाय का? त्या लाडक्या बहिणीसाठी पिंक जॅकेट घालू घालू पळायला लागलेत, परंतु यांना समाजाच्या आरक्षणासाठी काय पडलेलं नाहीये. मग आम्हाला प्रश्न पडतो, तुम्ही आमच्याबद्दल गंभीर आहात का नाही की तुमची पार्शलिटी चालू आहे? या महाराष्ट्रामध्ये अनागोंदी कारभार चालू आहे. या महाराष्ट्राचा बिहार करण्याचं काम हे तिघारी सरकार करते आणि याचं उत्तर जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
जे आज आपलं पंढरपूरमध्ये आंदोलन आहे, या संदर्भात आज तेरमध्ये आपण सपोर्ट देण्यासाठी केलेला होता, पण जे आपल्याला पत्र पाहिजे होते खासदार, आमदार, स्थानिक लेवलचे, ते भेटलात का?
मला आवर्जून सांगायचं आणि खेद आहे मला या गोष्टीचा, लोकांच्या धनगर समाज असेल, 18 पगड जातीचा समाज असेल, त्या लोकांचं मतदान यांना आमदारांना पाहिजे, परंतु या समाजासाठी यांना पत्र द्यायला वेळ नाही, 4 ओळी लिहायला वेळ नाही आमदारांना. मला त्या सगळ्या आमदारांना सांगायचंय, तुम्हाला वाटत असेल की आपण विधान भवनात आमदार व्हावं तर जरा गोर गरीब यांच्या मागणीकडे लक्ष द्या. माझा कोणाच्याही आरक्षणाला विरोध नाही. मराठा समाज आरक्षण मागतोय, त्यांचं त्यांना मिळावं, लिंगायत मागतोय मिळावं, मुस्लिम मागतोय मिळावं, धनगर समाज मागतोय त्यांना द्या ना. मग तुम्हाला सगळ्यांची मतं पाहिजे, त्यांचा न्याय करायची का भूमिका नाहीये? तुमचं तुमचं पत्र द्या, 288 आमदारांनी पत्र द्यावं की आमचा पाठिंबा आहे, तर आम्ही समजू की तुम्ही कुठेतरी आमच्याबद्दल पॉझिटिव्ह आहात.
सकल धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आलेला आहे, काय सांगाल आज, काय मागणी आहेत आपल्या?
आज तेरमध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि मी एक मराठा समाजाचा सच्चा कार्यकर्ता म्हणून किंवा सकल मराठा समाजाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी धनगर समाजाच्या ST प्रवर्गातून मिळणाऱ्या आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी मी आणि माझे संबंधित या ठिकाणी बांधव आहेत.
काय काय मागण्या आहेत आपल्या? मुख्य
मागण्या, एक मूळ मागणी अशी आहे की धनगर या समाजाला ST या प्रवर्गातून कोणत्याही परिस्थितीत आरक्षण मिळालं पाहिजे.
माझं नाव सांगतो, रणधीर सीताराम सलगर. मी आज आपल्या मीडियाच्या माध्यमातून सकल धनगर समाजाच्या वतीनं महाराष्ट्रातील आमदार असतील, खासदार असतील यांना सांगू इच्छितो की 200
समाज बांधवाला विनंती करण्यात येते की आपण थोडे 5